नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहिती संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे काय याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी माझी एक विनंती आहे की तुम्ही जर या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे GMG Take IT Easy. मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की माहिती संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे ज्याला आपण Information Communication Technology म्हणतो, त्याची माहिती आपण नेहमी पाहतो. पण माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची संकल्पना आणि स्वरूप आपण आज पाहणार आहोत. माहिती संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे माहिती Information Communication Technology आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे माहिती संप्रेषण तंत्रज्ञान. आता बघा, या माहिती संप्रेषण तंत्रज्ञानामध्ये माहितीचं साठवणूक, माहितीचं संकलन, प्रक्रिया, त्याचा प्रसार आणि त्या माहितीची व्यवस्थापन करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर, यामध्ये डिजिटल साधने असतील, नेटवर्क असेल, सॉफ्टवेअर असेल, हार्डवेअर असेल, ह्या सगळ्या तांत्रिक प्रक्रियेचा समावेश ICT मध्ये होतो. ICTचा उपयोग केवळ शिक्षणातच नाही तर आरोग्य क्षेत्र, उद्योग क्षेत्र, प्रशासन आणि त्याचबरोबर इतर क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर या ICTचा वापर केला जातो. त्याला म्हणतो आपण माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे Information Communication Technology. आता हे ICTची संकल्पना म्हणजे काय, तर पहा याच्यामध्ये तीन शब्द आहेत, इन्फॉर्मेशन, कम्युनिकेशन आणि टेक्नॉलॉजी. आता इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती आणि संप्रेषण म्हणजे कम्युनिकेशन, ज्याला आपण संवाद म्हणतो. या माहितीचा आणि संप्रेषणाचा एकत्रित टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या दोघांना एकत्र करणे म्हणजे विविध डिजिटल साधनांचा वापर माध्यमामधून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं किंवा त्यांच्यामध्ये संवाद साधण्याची क्षमता वाढवणं म्हणजे ICT. म्हणजे थोडक्यामध्ये पहा, माहिती आणि तंत्र संप्रेषण इन्फॉर्मेशन आणि संवाद याचा एकत्रित तंत्रज्ञानाचा वापर करून डिजिटल माध्यमामधून ते लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे संवाद साधण्याची क्षमता वाढवणं, त्याला आपण इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणतो. पुढे जाऊ आपण. हे बघा, माहिती संप्रेषण तंत्रज्ञान किंवा ICTच्या महत्त्वाच्या बाबी काय, तर माहितीची निर्मिती करणं, माहितीची साठवण करणं, स्टोअर करणं, माहितीचा प्रसार करणं, माहितीचा संवाद, एकमेकाशी संवाद घडवणं, याला आपण ICTच्या महत्त्वाच्या बाबीमध्ये आपल्या लक्षात येईल. म्हणजे माहितीची निर्मिती, त्याची साठवण, त्याचा प्रसार आणि एकमेकांमध्ये संवाद साधणं, याला आपण ICTच्या या महत्त्वाच्या बाबी आहेत. मग ICTचं स्वरूप काय, तर आपल्या अवतीभोवती जे काही कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचे किंवा जे डिजिटल माध्यमं आहेत त्याची रचना, त्याची कार्यप्रणाली, जी कार्यप्रणाली आपल्याला माहिती आणि संवाद या दोन्ही वेगवेगळ्या घटकावर ती प्रक्रिया करते, त्याला आपण ICTचं स्वरूप म्हणतो. म्हणजे आजकाल ICTचं स्वरूप एवढं महत्त्वाचं आहे मित्रांनो की त्याशिवाय आज माणूस निरक्षर समजला जातो. त्यानंतर या माहिती संप्रेषण तंत्रज्ञानामध्ये ICT म्हणजे काय, तर याचे मुख्य घटक कोणते आहे, तर यामध्ये येतं हार्डवेअर. मग हार्डवेअरमध्ये संगणक, स्मार्टफोन, प्रिंटर, प्रोजेक्टर, स्कॅनर ह्या सगळ्या यासारखी उपकरणं हे हार्डवेअरमध्ये येतात. सॉफ्टवेअरमध्ये येतं त्यासाठी काम करणारे वेगवेगळे सॉफ्टवेअर, जसं मायक्रोसॉफ्ट आहे, मायक्रोसॉफ्ट ऑफिस आहे, जीमेल आहे, झूम आहे, गुगल मीट आहे, व्हॉट्सअप आहे, वेगवेगळे जे ॲप आपण वापरतो त्याला आपण सॉफ्टवेअर म्हणतो. या सॉफ्टवेअर म्हणजे ICTच्या मुख्य घटकामध्ये दुसरा प्रकार येतो तो म्हणजे सॉफ्टवेअर. तिसरा प्रकार येतो तो म्हणजे नेटवर्क. आता नेटवर्क आजकाल नेटवर्कचा एवढा मोठा वापर होत आहे की त्याशिवाय माणूस एक वेळ, असं म्हणतात, एक वेळ जेवण नसलं, नाश्ता नसला तरी चालेल, पण व्यक्तीला वायफाय पाहिजे, नेट पाहिजे. म्हणजे नेटवर्क, इंटरनेट तिसरा घटक आहे. इंटरनेट, वायफाय, लॅन, वॅन यासारख्या जे नेटवर्क एरियाचे जे कंपोनंट आहे ते नेटवर्कमध्ये येतात. त्यानंतर चौथा घटक आहे तो म्हणजे डाटाबेस. माहिती साठवण्यात येणाऱ्यासाठी जी जी काही यंत्रे, जी जी काही सिस्टीम, जी जी काही प्रणाली वापरली जाते त्या प्रणालीमध्ये डेटाबेस असतो. म्हणजे ICTचा हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे संवाद करण्याची माध्यमे. मग त्यामध्ये चॅट असतील, व्हॉट्सअप असतील, वेगवेगळे ॲप तयार झालेले, त्याच्यामध्ये संवाद साधणे ऑनलाईन ते आलं, चॅट, वेगवेगळे ॲप्स आले, वेगवेगळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आलं, वेगवेगळे संवाद साधणारे प्लॅटफॉर्म्स आले. म्हणजे हे ICTचे मुख्यतः हे पाच घटक आहेत. त्यामध्ये हार्डवेअर, सॉफ्टवेअर, नेटवर्क, डाटाबेस आणि संवाद माध्यमे. तर या गोष्टीचा आपल्याला ICTच्या मुख्य घटकामध्ये विचार केला जाईल. आता ICTचे प्रकार कोणते? तर साधारणपणे शैक्षणिक ICT, ज्याचा शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, वेगवेगळे क्लासरूम, वेगवेगळे ई लर्निंग प्लॅटफॉर्म्स यामध्ये याचा समावेश होतो. त्यानंतर उद्योगात वापरली जाणारी डिजिटल साधने म्हणजे औद्योगिक ICT. त्यानंतर व्यावसायिक ICT म्हणजे कॉमर्स, बँकिंग, आर्थिक व्यवहारात वापरलं जाणारं तंत्रज्ञान, त्याला व्यावसायिक ICT म्हणतो. या ICTचे हे तीन प्रकार आहेत. त्यानंतर या ICTचं प्रमुख वैशिष्ट्य काय? तर माहिती जलद पोहोचवतो, गतीने पोहोचवतो, हे पहिलं उद्दिष्ट. त्यानंतर या माहितीमध्ये अचूकता असते, ॲक्युरेटनेस असतो, त्यामध्ये काही उन्नीस होत नाही, जशी माहिती आहे तशीच अचूक आणि प्रभावी ती समोरच्याकडे पोहोचवली जाते, त्याला अचूकता म्हणू आपण. त्यानंतर ही माहिती मोठ्या प्रमाणावर साठवता येते आणि ती बल्क स्वरूपामध्ये प्रसारित करता येते, म्हणजे ही एफिशियन्सी त्यामध्ये सामर्थ्य आहे.
त्यानंतर या ICTचा सहजपणे वापर करता येतो. म्हणजे डिजिटल साधनांच्या माध्यमामधून सामान्य व्यक्तीही याचे सहज याचा वापर करू शकतात. आणि ICTचं पुढचं वैशिष्ट्य ते म्हणजे समूह संपर्काची साधने. म्हणजे ICTच्या माध्यमामधून जगभरातले लोक हे एकमेकाशी जोडले जातात असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर ICTचा उपयोग कुठे कुठे होतो मित्रांनो, तर तो आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. वेगवेगळे online courses, virtual classroom, E लर्निंगच्या माध्यमामधून शिक्षण क्षेत्रामध्ये आज असे खूप मोठे बदल झालेले आहे. म्हणजे ICTचा उपयोग शिक्षण क्षेत्रामध्ये होतो, व्यवसायामध्ये होतो, e commerce, digital marketing, virtual computing, cloud computing यामध्ये व्यवसायामध्ये याचा वापर होतो. त्यानंतर प्रशासनामध्ये देखील ICTचा मोठ्या प्रमाणात वापर होताना आजकाल आपल्याला दिसून येईल. E governance, digital payment, online सेवांचे वितरण आजकाल प्रामुख्यानं आपल्याला असं सांगता येईल की माणूस आता हार्ड कॅश वापरत नाही, आता सॉफ्ट कॅश वापरतो. म्हणजे सगळे व्यवहार जवळपास डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून होतात. म्हणजे प्रशासकीय बाबीमध्ये ICTचा उपयोग होतो. मनोरंजनासाठी देखील ICTचा उपयोग होतो. सोशल मीडियामध्ये आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर होतो. ऑनलाईन गेम्स खेळण्यामध्ये स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मसाठी देखील वापर होतो आणि आरोग्य सेवेसाठी देखील ICTचा वापर आणि उपयोग होतो. त्यामध्ये ऑनलाईन मेडिसिन मागवणं, डिजिटल आरोग्य रेकॉर्ड बनवणं हे सगळं आपल्याला ICTच्यासाठी सांगता येईल मित्रांनो. आज आपण थोडक्यामध्ये ICTची संकल्पना आणि त्याचं स्वरूप, त्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील उपयोग याविषयी माहिती पाहिली. यानंतर पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटूया. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.